महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक शिबिरं आता सुरू आहेत. उपनगराचे शिबिर आहे, sandeep deshpande माझ्यासोबत आहेत. सर, शिबिरं सुरू आहेत, अनेक मॅरेथॉन शिबिरं सुरू आहेत. आपण बघत होतो कर्जतमध्ये वर्धापन दिनानिमित्त तिकडे एक शिबिर आहे, इथे शिबिर होताना दिसत आहे. हे सगळी तयारी जास्त महत्त्वाची असं मला वाटतं का?
नाही, निश्चितपणे या गोष्टी महत्त्वाच्याच आहेत. कारण कसं आहे, निवडणुकीच्या पूर्व काय तयारी करायला पाहिजे, गटाध्यक्षांनी काय काम करायला पाहिजे, शाखाध्यक्षांनी काय काम करायला पाहिजे, उपशाखाध्यक्षांनी काय काम करायला पाहिजे, मतदार यादीवर काय काम केलं पाहिजे, समाज माध्यमांवर काय पद्धतीने व्यक्त झालं पाहिजे, कशा पद्धतीने आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, या सगळ्याचं विस्तृत मार्गदर्शन या शिबिरामध्ये होत आहे.
सर, इकडे आपण बघतोय तर सोशल मीडियाचा चांगला वापर प्रत्येक पक्ष करताना दिसतोय. कुणा निवडणुकीत सोशल मीडिया पण खूप मोठा फॅक्टर असू शकतो का? कारण आपण बघितलं तर एक वेगळं सेशन पण सोशल मीडियाचं तुम्ही करणार.
निश्चितपणे मला असं वाटतं समाज माध्यमावर खूप मोठा रोल या सगळ्या गोष्टीत करत असतं. त्यामुळे समाज माध्यमांचा वापर हा जास्तीत जास्त कसा करता येईल, आपले विचार पोचवण्यासाठी, पक्षाची विचारधारा पोचवण्यासाठी कसा करण्यात येईल, या संदर्भातलं मार्गदर्शन आम्ही एक सेशन ठेवलेलं आहे.
संदीप सर, कुठे ना कुठे 27चा जो मेळावा होणार होता तो आता 4 तारखेला होताना दिसतोय. नवनियुक्ती अनेक लोकांनी झाली आहेत, कुठे ना कुठे raj thackeray त्या नवनियुक्ती लोकांना पण मार्गदर्शन करतील, याबद्दल काय सांगाल?
हा, निश्चितपणे कसं आहे, शेवट नवनियुक्ती असतील, जुनी असतील, हे शेवट सगळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत आणि या महाराष्ट्र सैनिकांनी काय काम केलं पाहिजे, पक्षाला आमच्याकडनं काय अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं मार्गदर्शन साहेब करतील आणि त्याप्रमाणे आम्ही पुढचं मार्गक्रमण करू.
महत्त्वाचे दोन प्रश्न, त्याच्यातून एक माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा नाही झाला पण त्यांचं पद बदललं गेलं, कसं काय गोष्टीकडे बघता? कारण राजीनाम्याची मागणी होत होती पण त्यांना आता क्रीडा खातं देण्यात आलं.
मला वाटतं रमी हा राष्ट्रीय खेळ करण्यासाठी म्हणून त्यांना कदाचित क्रीडा खातं देण्यात आलं असावं.
या सगळ्यांमध्ये खरं तर महादेवी हत्तींचे खूप मोठा विषय सुरू आहे. महाराष्ट्राचे अनेक लोक आता एकत्र येत आहेत, कुठे ना कुठे उद्योगधंदे गुजरातला येत होते, आता ते पण त्यांनी वंताराला देऊन टाकलंय. कसं काय बघता या गोष्टीकडे?
नाही, मला वाटतं आत्तापर्यंत उद्योगधंदे नेले तुम्ही, महाराष्ट्राचा पैसा गुजरातला, नंतर आता प्राणी जर आमचे न्यायला लागले तर ते कसं सहन करायचं? महाराष्ट्रातल्या गोष्टी, महाराष्ट्रातली वनसंपदा, महाराष्ट्रातले वन्यप्राणी हे महाराष्ट्रातच राहिले पाहिजेत, ही आमची ठाम भूमिका आहे.
हिंदी सक्तीच्या विरोधात सगळे लोक एकत्र आले, आता पण एकत्र येण्याची गरज आहे तुम्हाला वाटतं का?
निश्चितपणे मला असं वाटतं कोण वनतारा का इथे प्राणी संग्रहालय नाहीत का महाराष्ट्रात, का गुजरातला पाठवायचे आमचे प्राणी? वाटतं या गोष्टी म्हणजे ह्याच्यातनं लुटण्याची वृत्ती दिसते आणि ती जास्ती घातक आहे.
खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता एकंदर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या गोष्टी महाराष्ट्रातच राहिल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी महाराष्ट्रात राहत असताना आपण सगळे एकत्र आलं पाहिजे, आज sandeep deshpande यांचं पण म्हणणं आहे. बॉसोबत श्रेयस Pudhari News, मुंबई.